कि गावा वो की गावात बंधारो पहिली संजयान हाडलेलो की आम्हाला कायच खबर नाश्ले किती जाता किती ना ते जे थोड्या वेळानं कळले की हा गावात बंधारा जाता म्हणून त्यांना आम्ही आम्ही ग्रुप सगळं एक झाला आणि बंधाराची उपझ केलं की आमक बंधार नाका म्हणून बरेच थोड्या संजय एक दीस घराडे येऊन कापड झाजय आपल्या घराडे घरा आणि घरायोग मेळो आणि

तर मला लागले ते मला नेली प्ले सांगता सांग यार आणता ती कोण ती मले भाजी मग ती त्याला लावली लागले तालंकडे तर मला लागले प्ले सांग आणि टाकी बांधा ते टाकी उद टाकी स्टोर करून मुले उद कोंबी करून वापरते अश म्हण ते ज्या पण सांगले आपण आपण सांगता मागे मागे डिसिजन घेता आणि मागे तुम्हाला सांगता म्हणून सांगले अश म्हटलं ते आ मुले थोड्या दिवसांनी ते मला डायरेक्ट मंडेगा येले

आता मिटिंगे झाल्य आणि मिटिंगेशन की खरंच तिथून आता इनवॉल्व्ह पण आम्ही वचना की त्या दहा जणांची देवळांची मिटींग दी पर्सनल मिटींग करता आपल्या घराकडे नागे खाली करता ती मिटिंग शकना मिटिंग किती गरज ना तरी मिटिंगेची आणि एलिगेशन लागते की तुम्ही जे बंदार डब्ल्यू आर डी थ्रू जाता तेजे खंय तरी प्रेजेंटेशन दाखोना तशेंच लोकांक कांय हेजे बद्दल सांगलेत ना म्हण डायरेक्ट केला म्हण पळय ती हांव कांयच उलोवंक शकना कित्याक ती प्रॉपर्टी हांवें सेल्टीक दिल्या डायरेक्ट सेल केल्या ते कित्याक ते गोवर्मेंट बोन दिल्ले ते प्लेसी हांव कांय बरो तेंचो रिप्लाय करूंक ना आतां जे आयज आमदार येवन गेल्या गणेश गांवकर तेणी बी म्हणला की खंय ते तरी सी एम पळोवन घेतलो हो मॅटर सो पंचायती या आदारा बद्दल कांय इन्फॉर्मेशन दिली ना हे बद्दल तुम्ही स्वता वसान सगळ्यांनी जे दुसरं ग्रुप तेणी ते हा काय शकना तुमकां जी हांवें गोव्हर्मेंटा सेल केला डी जेव्हा ते गोवर्मेंट आनी एक कितें एलिगेशन की

पहिले बोंबा आणि भाजी साईडी आधी का आपले ती दाखवून पलतडची सोय्यांची दाप दिली ते सगळे पेपल घेऊन केलं खबर आहे किया हे साधना माझ्या वैला भाज प्रॉफिट झालं ना म्हणून त्याने हे आता चड वाढयला त्याच्या दाळ्यार कांयच वाढला म्हणून आता ग्रामसभा झाली ते म्हणले की जो तो खंय तरी पंचायतीन के आपणाक काही इन्वॉल्वमेंट नसलेली तिथून

तो सब्जेक्ट जो आसा तो सगळे मिक्स करपाक वयता तो बंदाऱ्याचे उडीत म्हणून कळना तो पर्सनल एटॅक करता म्हणून कळना तो देवळाचे उडीत म्हणून कळना सो सांगपाक म्हणून तो, तो, तो देवळाचे आमी एक्स्ट्रॉशन केलो म्हणून आमचे जे एज्युकेशन केले पळय तेणे सो एक्च्युअल एज्युकेशन करपाक सगळे एक्स्ट्रॉशन करपाक सगळे काणकोण तोच आनी एक्स्ट्रॉशन तोच करता जे जिवी आसा जिवीकार आसा तेणी आपूण जावन आपली देवा ते एक आपल्या डोनेशन म्हणून दिले तेजे आमी काम केलें देवळाचे स्टार्ट केले पूण आता आमकां दोन वर्ष झाली आली की पहिली जी दोन वर्ष फाटीची कमिटी आसा ती अकाउंट दिवस तेणी खंय तरी गोडभंगार केला पैसे खाले म्हणून ते दे आमकां ह्या देवस्थानाचो एकावंट दिना एकट दिना आमी दोन वर्षले प्लस कोण कोण आम्ही हात मारलेलो देवूळ आमचो उत्या पडला आणि देवूळ गळटा पण आम्ही तेजो स्ट्रक्चर मारला आम्ही कशे कशे भेटून देऊत निवड जे कोण विचार करणार संजय पंच विचार करणार किंवा तिचे कमिशन मिळणार कमिशन असा जर खी कोणाक आज आरोप जाता बरे काम करत पण आम्ही अकाउंट एकट कोणा कोणाकडे पैसे घेऊन कसे करतले हेच म्हणजे की पैसे घेऊन खाल्या म्हणून आणि जे आम्ही कोणाकडे डोनेशन दिला त्याच्या सगळी दोस्थान

जोर खंय पेजेर हो पेजेर रडले कडेन असा हेका पेज झाला जे बंधाऱ्याचा खूप अपघात केलो त्या टायमार की मनीस आयज ते बोळा मारता पण थोडे एक पूण जण असले वांगडा जे कोण आयज तो मिटींग घेता जो पर्सनली खंय तरी फार्म हाऊसात घेता आपल्या घराकडे घेता डिस्कशन हातीकडे सगळे तेच पैशांना मांडटा आणि अशी पेशा घालतात की बंधाऱ्याचंही दळ

कितें किती उजता ह्यांना टेंडर काढाय ते नळे असा पण ते पात्रे काढून जाता उजा कितें जालां सगळे बंद झाला विदआउट एनओसी लोकांची जागी हडप करपाक पळयता जो रस्ता एक एक रस्तो करता त्या रस्ते करतले कोणाक एन ओसी पंचायत थ्रू म्हणून सांगता लोकांना पयशे घाता सो कॉन्ट्रेक्टर सगळ्या कंपनी सगळे एक्स्ट्रॉशन संजय नायक

बिल्डिंग कम्युनिटी हॉल उभारलेली आणि बाहेर वाढचा उभार येईल अजून तो बिल्डिंग उभारता किद्या हिचे कोण विचारता आता त्याने लोकांना म्हणून तो आयज आमचं नरेश जे काळ सांगता त्याचे त्याने एलिगेशन त्याला आपल्या जागे दिलं त्याने स्वतः जाग दिला त्याने स्वतः आपलं जागा दिला शाळेकडे शाळेकडे तो वर्ल्डी टेंट बांधता होता जे पी डब्ल्यू अंडर पी डब्ल्यू डी हिचेर विचार करपा जाय आता डब्ल्यू डीची डी ची समज टेंट आणि पी डब्ल्यू डी जी येतात त्याला योग्य तो टेंटी किती करपाक

जन्ना गावां पंच म्हणटा पूण सगळ्या मुखार असा मागे सांगते गावात एजे वेळेला मेमरूच मारले एक दोन किलोमीटर सगळी झाड मारली या कोणाक विचारपाक कोणाला जेन्ना आम्ही आवाज झाला आम्ही विचारले तेन्ना हे म्हणटा की ना खबर ना जाल्यार हो पंच कसलो

हे जी हे जी ऑथेंटीसिटी आता किंवा तेजी जी हे असा प्रामाणिकपणा ते दिसून येतात की व प्रोजेक्ट तेच्या संमतीन झाला म्हणून दुसरी गजाल हा सांगता की आम्ही सगळे गावां भोवताले हा आशिल्लो बरोबर आम्ही हेगे घराकडे गेले सिग्नेचर घेऊन बंदारा या पॉइंटाचे नाका असं म्हणून जे हेगे फेमिली एक मेंबरां सांन मारना सांगू सोदता की आपण एक सायडीच्यान असं म्हणा माझा जे दोळे धापून दूध पिता त्याला दिसला की कोणाक दिस पडणार म्हणून कशी गे जाल्ले असा दुसरी तो प्रेस कॉन्फरन्स पोर पहिला हाय हा इली गाल मायनिंग हे चिऱ्याची हे चलता बाकीची गजा चलता मला एक विचारपासून देवळा देवूळ बांधव जाय म्हणून देवळा रिपेअर म्हणून एक्स्ट्रॉशन कोण करता पैशांचे आज तुम्ही सगळे चिरवा चिऱ्यावाला पैसे घेतले आज तुझ्या अकाउंटात घातले तू त्या बुकाचे लेजरचे दाखवले आज हे पैसे खं हा जो खूप विषय आहात त्याच्या बाहेर हे किती असा हे इलिगेलिटी वेळ पी एच डी असा वयर वर त्यांच्याकडे आणि केस ऑर्डर झाली असा जवळ जवळ बत्तीस लाख रुपये ऑलमोस्ट मोर दॅन डेट फायन फाईन मालिंग की इलिगल एक्स्ट्रक्शन जो मेटल स्टोन हा त्यांनी सांगचे ना म्हणून हा रिसर दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्स पेपर घेऊन दाखय आयज जे पळय पळय उलयता न्ही आरोप करता पंचाचे पळय हांव हे वाठारांत तीन ना निवडून येयल्लो आसा येरा आणि बावीसांत आनी लोकांचो पूर्ण विश्वास माझा हा इतकोच विश्वास कित्याक आमी हांगा प्रामाणीकपणान काम करता आनी प्रत्येक वेळार जी आमची लीड आहात बारा जावं सतरा जावं जी प्रत्येक वाव वाढलेला असा कि हे लोकांचा विश्वास हा तो अनेक विषयाचे उलयतालो की हा हे पीडब्ल्यू एनओसी दिल्या दिल्या खंयचे दिले आमचे दुलबा नगर आणि कष्टीमळ एक गाव असा थं अजून उदक मेळणार टँगरीन उदक घालतात आमची पर्चेस प्रॉपर्टी विदाऊट एम्पेन्सेशन हा एनओसी दिल्या कोणाला दिल्या पीडब्ल्यू दिली डब्ल्यूआरडी दिना जे करून तांकां थंय उदक मेळचे म्हणून आणि असे हे करून दाखयता की संजय इतकी लढी हा हे बुडलेलं आहे हे पोलीस पोहोचव पुर आयटीआय अंडर गेले भाविक आयटीआय घातल्या केसी आज हे सावर्च पोलीस स्टेशनचे नऊ केस रजिस्टर आहात आज तो म्हटलं इलिगेलिटी चलता ड्रग्स चलता चल चलता कोण फोडा हेगा भाव फोडटा हेगा ब... पण फाटी जणांनी फोडले कोर्टाचे कॉम्पेन्सेशन हाय बोलले एज ए पंच ते रिलीज केला जाय जय दुसरी प्रेस कॉन्फरन्स सगळे पेपर सगळे एक्सप्लेन करता कितके बुडल्यात हिंग इलिगेलिटीतून आणि लोकांचे आरोप करतात पण आणि त्याचे चढ उप